नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar आपलं स्वागत करीत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. तर आज आपण N M M एसचा पेपर बी संच, जो की सॅट S A T सॅट ह्या पेपरचं संभावित उत्तरपत्रिका पाहणार आहोत. तर याच्यातला पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. चौथ्या या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. पाचव्या ह्या प्रश्नाचं उत्तर उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. सहाव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. सातव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. आठव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. नवव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. दहाव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. अकराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. त्याचप्रमाणे बाराव्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले येणारे व्हिडिओ पाहत जा. आणि त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जर हाईपचा ऑप्शन आला आल्या असल्यास हाईपला पण प्रेस करा. त्र्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पंधराव्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. सोळाव्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. सतराव्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अठराव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. एकोणवीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. वीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. एकवीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. बावीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. तेवीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. चोवीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. पंचवीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. सव्वीसवा हा प्रश्न होता, त्याचा माझ्या अंदाजे उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. सत्तावीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. अठ्ठावीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. एकोणतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. तीस नंबर ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. एकतीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. तेहतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन.
चौतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. पस्तीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. छत्तीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. सदतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. अडतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. एकोणचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं एकोणचाळीस प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. चाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. एकेचाळीसचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक आणि चा बेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्रेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं याचं घनता उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. चौवेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. पंचेचाळीसचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. शेहेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. सत्तेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी कट ऑफ राहणार आहे आपली ती पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपली जी मेरिट लिस्ट लागणार आहे ती ह्याप्रमाणे असू शकते. ठीक आहे, ही तुमची मेरिट लिस्ट ह्याप्रमाणे असू शकते. तर आपले कॅटेगरी आणि आपले मार्क्स आपण नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. ठीक आहे, शेहेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं प्रश्न पर्याय क्रमांक चार. सत्तेचाळीसचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. अठ्ठेचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. अठ्ठेचाळीसचं. एकोणपन्नास ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. एकावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पन्नासचं होतं चार आणि एकावन्नचं आहे तीन. त्याचप्रमाणे बावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्रेपन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चोपन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पंचावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. छप्पन ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सत्तावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणसाठ ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. साठ ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकसष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बासष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्रेसष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
चौसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सहासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सदुसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अडुसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणसत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमची कट ऑफ राहणार आहे, मेरिट लिस्ट ह्यानुसारच राहण्याची शक्यता आहे. तर आपले मार्क कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. सत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकाहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बहात्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्र्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चौऱ्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. पंच्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. शहात्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सत्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अठ्ठ्याहत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीन आहे. एकोणसत्तर एकोणऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. ऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एक्क्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ब्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्र्याऐंशी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. चौऱ्याऐंशीचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. पंच्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. शहाऐंशी या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. सत्याऐंशीचं उत्तर पर्याय क्रमांक चार होतं. अठ्ठ्याऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणऐंशीचं पर्याय क्रमांक एक उत्तर आहे आणि सॉरी एकोणनव्वदचा पर्याय क्रमांक एक आहे आणि नव्वदचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे हा आपला जे संभावित उत्तरे होती ती त्याच्यातले शक्यतो सर्वच बरोबर आहे, एखादा सोडला तर. तर व्हिडिओला आव लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले येणारे व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनस्वी आभार.